देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 9व्या भागामध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, मागच्या दोन भागांमध्ये आपण द्रष्टा अभियंता असलेले सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रेरणादायी चरित्राचा काही भाग पाहिला. या भागामध्ये आपण त्यांच्या चरित्राचा अंतिम भाग पाहूया. मंडळी, आपल्या अभियंतेपणाच्या कारकिर्दीत विश्वेश्वरय्या यांनी अनेक कामं केली. या सगळ्या कामांवर त्यांच्या कार्यपद्धतीचा अमीट ठसा उमटलेला आपल्याला दिसतो. मंडळी, पुढं त्यांनी काही काळासाठी अनेक देशांना भेटी दिल्या. विश्वेश्वरय्या हे शिस्त आणि वक्तशीरपणा या गोष्टींचे अतिशय कटाक्षानं पालन करणारे होते. त्यांच्या अमेरिका दौऱ्यातला एक किस्सा सांगण्यासारखा आहे. ते अमेरिकेत असताना त्यांना एका ठिकाणी एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं होतं. ते स्टेशनवर आले आणि त्यांना कळलं की आपल्याला ज्या गाडीनं जायचं होतं ती गाडी अचानक रद्द झाली आहे. झालं, ते लगेच जाऊन स्टेशन मास्तरला भेटले आणि त्यांना सांगितलं की मी या देशात भारताचा प्रतिनिधी म्हणून आलो आहे. माझी 10:30 वाजता मीटिंग ठरलेली आहे, पण आपण गाडी रद्द केल्यामुळे मी त्या मीटिंगला उपस्थित राहू शकणार नाही. मला मीटिंगला जाण्यापासून रोखणं म्हणजे मी माझ्या देशाचा अपमान समजतो आणि या संदर्भात मला आपल्या देशाच्या अध्यक्षांशी बोलावं लागेल. त्यांचं हे रोखठोक बोलणं ऐकून स्टेशन मास्तर कमालीचे हादरले आणि त्यांनी त्वरित विश्वेश्वरय्यांसाठी एका डब्याची स्वतंत्र ट्रेन आयोजित केली आणि त्या ट्रेननं विश्वेश्वरय्या सभेसाठी पोहोचले. मंडळी, विश्वेश्वरय्यांच्या या विविध देशांच्या दौऱ्यातसुद्धा तिथल्या नवनवीन गोष्टी पाहणं, त्यांचा वापर आपल्या देशासाठी आपल्या कामामध्ये करून घेणं या धोरणावर त्यांचा भर असायचा. याच दरम्यान हैदराबाद शहरामध्ये इसी आणि मुसी या दोन नद्यांच्या पुरामुळं हाहाकार माजला होता.
आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी एकच योग्य व्यक्ती होती, ती म्हणजे सर विश्वेश्वरय्या. कोणत्याही समस्येवर मुळापासून विचार करून ती सोडवणं ही त्यांची खासियत होती. इंग्रज सरकार आणि इंग्रज अधिकारी यांनासुद्धा विश्वेश्वरय्या यांचं मोठेपण मान्य करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. विश्वेश्वरय्यांना परदेश दौऱ्यावरून खास निरोप पाठवून बोलावून घेण्यात आलं. इसी आणि मुसी नदीवरती विश्वेश्वरय्यांच्या देखरेखीखाली दोन मोठी धरणं बांधली गेली. हैदराबाद शहराची पुनर्रचना त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. हैदराबादकरांवरील पुराचं संकट टळलं आणि हैदराबादचा पाणी प्रश्नसुद्धा कायमस्वरूपी निकाली निघाला. आजसुद्धा हैदराबादमधील लोक विश्वेश्वरय्यांनी दिलेल्या या योगदानाची आठवण करतात. 1909च्या सुमाराला हैदराबाद संस्थानचे नरेश महाराजा कृष्णराज वाडियार यांच्या विनंतीवरून त्यांनी म्हैसूर संस्थानच्या प्रमुख अभियंता पदाची सूत्र स्वीकारली. 1912 ते 1918 या कालावधीत ते म्हैसूर संस्थानचे दिवाण म्हणून कार्यरत होते. या कालावधीत त्यांनी अक्षरशः प्रचंड काम केलं. विश्वेश्वरय्या म्हणजे एक व्यासंगी व्यक्तिमत्व होतं. एक गोष्ट त्यांनी जाणली होती की भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतातली 80 ते 85% शेती मान्सूनवर अवलंबून आहे. त्यामुळे पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहणाऱ्या सामान्य शेतकऱ्याची कधीही आर्थिक प्रगती होऊ शकत नाही. त्याची प्रगती व्हायची असेल तर दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे शेतीला हमखास पाणी मिळेल अशी व्यवस्था केली पाहिजे. शेतकऱ्याला वीज मिळाली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे शेती परवडण्यासाठी शेतीवर अवलंबून राहणारी कुटुंब किंवा व्यक्ती यांची संख्या कमी केली पाहिजे. त्यासाठी नवनवीन उद्योगधंद्यांची निर्मिती, शेतीला पूरक अशा प्रकारचे उद्योग यांची निर्मिती झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडच्या मुलांना उत्तम शिक्षण मिळाल्याशिवाय साध्य होणार नाहीत. त्यासाठी खात्रीचं दर्जेदार आणि मोफत प्राथमिक शिक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे.
म्हणून शैक्षणिक क्रांतीचे ते अग्रदूत बनले. मुलांसाठी प्राथमिक शिक्षणाची सुविधा त्यांनी निर्माण केली. मुलींनी शिकलं पाहिजे म्हणून त्यांच्यासाठी वसतिगृहाची निर्मिती केली. म्हैसूर विद्यापीठाची स्थापना केली. त्याचप्रमाणे भारत हा शेतीप्रधान देश हे लक्षात घेऊन तरुणांसाठी कृषी महाविद्यालयाची स्थापना केली. बंगलोर इथली सुप्रसिद्ध संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स हिच्या उभारणीमध्ये आणि जडणघडणीमध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. मंडळी, त्यांनी वृंदावन गार्डन उभारून म्हैसूर शहराच्या सौंदर्यात आणि नावलौकिकात भर घातली. आजही पर्यटक मोठ्या आवडीनं वृंदावन गार्डन बघायला जातात. म्हैसूर बँकेची स्थापना त्यांनी केली. विश्वेश्वरय्या यांना केवळ शैक्षणिक आणि अभियांत्रिकीचं ज्ञान नव्हतं, तर त्यांच्यात एक कुशल आणि कल्पक उद्योजकसुद्धा दडलेला होता. म्हैसूर सँडल सोप फॅक्टरी, चंदन तेल, साबण, धातू आणि क्रोम टॅनिंग, सिमेंट, साखर कारखाने, लघु उद्योग, रेशीम निर्मिती अशा विविध उद्योगांना त्यांनी चालना दिली. रेल्वे मार्गांचाही विकास त्यांनी घडवून आणला. मंडळी, म्हैसूर राज्याच्या विकासात असं विविध प्रकारचं योगदान दिल्यानंतर 1926 साली त्यांनी म्हैसूर संस्थांच्या सेवेतून निवृत्ती घेतली. त्यापूर्वी तोट्यात चालणारा Bhadravati iron and steel works हा कारखाना त्यांनी आपल्या कल्पकतेनं आणि जिद्दीनं नफ्यात आणून दाखवला. हैदराबादप्रमाणेच त्यांनी ओरिसा राज्यातल्या महापुराचं नियंत्रण केलं. म्हैसूरजवळील कावेरी नदीवरील कृष्णराज सागर हे प्रचंड धरण स्वातंत्र्यपूर्व काळातच त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली बांधलं गेलं. ते आजही त्यांच्या कार्यकुशलतेची साक्ष देतं. मंडळी, या धरणामुळे सुमारे 8,000 हेक्टर जमीन पाण्याखाली आली. पुणे, हैदराबाद आणि म्हैसूर इथल्या भुयारी गटार योजनेच्या पाठीमागं त्यांचंच योजनाबद्ध अशा प्रकारचं नियोजन होतं. पुण्याच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाचा अभ्यासक्रम ठरविण्यासाठी त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान होतं. एकाच व्यक्तीनं केलेलं हे विविध प्रकारचं कार्य पाहून आपल्याला अक्षरशः स्तिमित व्हायला होतं.
मंडळी, याशिवाय विश्वेश्वरय्या यांनी अनेक संस्थांवर आणि समित्यांवर अध्यक्ष आणि सदस्य म्हणून मौलिक स्वरूपाचं कार्य केलं आणि आपल्या अनुभवाचा आणि ज्ञानाचा फायदा या संस्थांना करून दिला. याशिवाय देशभरातल्या विविध नगरपालिकांना त्यांनी आर्थिक अडचणीत मार्गदर्शन केलं. विश्वेश्वरय्यांमध्ये एक उत्तम लेखकसुद्धा दडलेला होता. त्यांनी लिहिलेली Reconstructing India, Planned Economy for India, Prosperity Through Industry, Memoirs of My Working Life ही पुस्तकं आजही त्या त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींसाठी मार्गदर्शक ठरत आहेत. त्यांच्या कार्यासाठी ब्रिटिश सरकारनं त्यांना सर ही पदवी देऊन त्यांचा गौरव केला. अनेक विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डिलीट ही पदवी देऊन गौरवलं. मंडळी, विश्वेश्वरय्यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्याचं भारतानं ठरवलं. त्यासाठी त्यांची संमती घेणारं पत्र सरकारनं त्यांना पाठवलं. त्या पत्राला विश्वेश्वरय्या यांनी दिलेलं उत्तर पुरस्कारासाठी धडपडणाऱ्या सगळ्यांनीच मनन करावं असं आहे. सरकारला पाठवलेल्या त्या पत्रात ते म्हणतात, देशाचा सर्वोच्च किताब देऊन तुम्ही माझा बहुमान करू इच्छिता, त्याबद्दल धन्यवाद. मात्र अशी पदवी दिल्यानंतर तुमच्या सरकारने जे काम केलं असेल ते चांगलं आहे म्हणून मी त्याची स्तुती करावी अशी जर तुमची इच्छा असेल तर ते होणे नाही. मी सत्याला सत्य म्हणणारा माणूस आहे. I am the man of facts. तेव्हा मला वाटलं तर मी तुमच्यावर टीकाही करीन. हे तुम्हाला चालणार असेल तरच ही पदवी किंवा हा पुरस्कार मी स्वीकारतो. सुदैवानं त्यावेळी त्यांच्यासारख्या तत्वनिष्ठ व्यक्तीला समजून घेणारे पंडित नेहरू पंतप्रधान होते. त्यांनी विश्वेश्वरय्यांची ही अटसुद्धा आनंदानं मान्य केली आणि 24 जून 1955 या दिवशी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते त्यांना भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. 15 सप्टेंबर 1960 या दिवशी त्यांचा 100वा वाढदिवस पंडित नेहरूंच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. त्यावेळी सत्काराला उत्तर देताना विश्वेश्वरय्यांनी पुढील काही वर्षात देशाच्या विकासाची दिशा काय असावी यावर आपले विचार व्यक्त केले.
विशेष म्हणजे या 100व्या वर्षी ते उभं राहून सभेत बोलले. त्यांचा जन्मदिवस 15 सप्टेंबर हा त्यांच्या सन्मानार्थ अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. देशातल्या लाखो इंजिनियर्सचा गौरव या निमित्तानं त्या दिवशी केला जातो. मंडळी, विश्वेश्वरय्या हे अभियंत्यांचे रोल मॉडेल आहेत, पण त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व केवळ इंजिनियर्सचंच रोल मॉडेल म्हणजे आदर्श राहून चालणार नाही. ते तुम्हा आम्हा सगळ्या भारतीयांचे आदर्श आहेत. राष्ट्राची उभारणी करणाऱ्या या विधायक आणि सर्जनशील हातांनी केवळ देशाच्या प्रगतीचाच ध्यास घेतला होता. स्वतःसाठी एखादं साधं घरसुद्धा या व्यक्तीनं बांधलं नाही. त्यांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आणि मनन करण्यासारखे आहेत. ते म्हणतात, मी वेळेवर काम करतो, नियमित व्यायाम करतो, क्रोधापासून शेकडो कोस दूर राहतो. म्हातारपण जेव्हा मला भेटायला येतं तेव्हा त्याला सांगतो की अजून मी कार्यरत आहे, अजून वेळ आहे, तेव्हा पुन्हा कधीतरी ये. कष्ट करा, काम करा. कष्ट केल्याशिवाय जेवणाचा अधिकार आम्हाला नाही. मेहनत करण्यातच देशाचं हित आहे. त्याशिवाय आमचा देश पुढं जाऊ शकणार नाही. आळशीपणामुळं आम्ही मागे पडलो आहोत. अमेरिका आणि जपानसारखे देश आमच्या कितीतरी पुढं गेले आहेत, कारण तिथले लोक उद्योगी आणि मेहनती आहेत. मंडळी, महाराष्ट्र तर कधीच या विश्वेश्वरय्यांना विसरू शकणार नाही, कारण त्यांच्या सेवेतील महत्त्वाचा आणि मोठा कालखंड महाराष्ट्रातच व्यतीत झाला. मंडळी, धुळे शहरामध्ये त्यांच्या गौरवार्थ आणि स्मृतिप्रित्यर्थ सर विश्वेश्वरय्या संग्रहालय उभारण्यात आलं आहे. जिज्ञासू व्यक्तींनी अवश्य भेट देऊन बघावं असं ते ठिकाण आहे. शेवटपर्यंत अखंडपणे कार्यरत राहून 14 एप्रिल 1962मध्ये या महापुरुषानं आपली इहलोकीची यात्रा संपवली. तेव्हा या निमित्तानं मंडळी या आधुनिक भगीरथाला प्रणाम करूया आणि आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच कार्यक्रमामध्ये, याच वेळी आणि याच दिवशी. तोपर्यंत आपण ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.